नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी गणित प्रावीण्य परीक्षा म्हणजे रामानुजन गणित प्रावीण्य परीक्षा आपण दिलेली आहे. त्यापुढे पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना गणित प्रज्ञा परीक्षा द्यावी लागते. ती परीक्षा पुढील महिन्यात येत आहे. तत्पूर्वी 2023 26 फेब्रुवारी 2023 रोजी झालेली प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिकेतील आपण नमुना प्रश्न पाहणार आहोत. अशा पद्धतीचा साचा येणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा असतो. अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. प्रश्न पहिला ए, अवयव पाडा. 1/4 पी वर्ग अधिक 5/2 पी क्यू वजा 24 क्यू वर्ग. या ठिकाणी छेद घालवण्यासाठी 2 आणि 4चा लसावी 4नं प्रत्येक पदाला गुणलेले आहे. 4 गुणले 1/4 पी वर्ग अधिक 4 गुणले 5/2 पी क्यू वजा 4 गुणले 24 क्यू वर्ग, 4 4 पी वर्ग, बे दोन्ही 4 आणि 5 दोन्ही 10 पी क्यू वजा 24 चौक 96 क्यू वर्ग, 16 सक्क 96. या 96च्या अवयव 16 सक्क 96, 16 आणि 6चा फरक 10. आणि मग मोठ्या संख्येला चिन्ह अधिक द्यायचं, का तर इथं मधल्या पदाचे चिन्ह आहे ते नेहमी मोठ्या संख्येला द्यायचं. म्हणजे पी वर्ग 10 पी क्यू बदल 16 पी क्यू वजा 6 पी क्यू, म्हणजे पी वर्ग अधिक 16 पी क्यू वजा 6 पी क्यू अधिक 96 क्यू वर्ग. इथं 3 पदं होत्या, मधल्या पदाची फोड केल्यामुळं 4 पदे झाली. पहिल्या दोघातून सामायिक पी निघतोय, कंसात पी राहतोय अधिक 16 क्यू, पी बाहेर काढलाय, पी अधिक 16 क्यू इथं लिहायचंच पी अधिक 16 क्यू, हा पी म्हणजे इथला आहे आणि बाहेरचं पद त्याचं वजा 6 क्यू. दोन सामायिक कंस आहेत, पी अधिक 16 क्यू, पी अधिक 16 क्यू, एका कंसात, दुसऱ्या कंसात बाहेरची पदं पी वजा 6 क्यू. ओके. त्यानंतर या आकृतीमध्ये पी समांतर क्यू, एल समांतर एम, पी समांतर क्यू आणि एल समांतर एम. त्यामध्ये आकृतीमध्ये हा 75 इथला एक्स आहे, इथं ए, इथं बी आणि इथं सी यांची मापे काढायची आहेत. रेषा एल आणि रेषा एम समांतर आहेत आणि त्यांची छेदिका घेतली, पी छेदिका घेतली तर एक्स आणि 75 हे संगत कोन आहेत, त्यामुळे एक्स आणि 75 एकरूप आहेत आणि एक्सला सी विरुद्ध कोन एकरूपच असतात. एक्स 75 असेल तर सी सुद्धा 75. ओके, एक्स 75 सी 75. त्यानंतर रेषा पी समांतर रेषा क्यू, कोन एक्स अधिक कोन बी बरोबर 180, कोन एक्स आणि बी, पी आणि क्यू या समांतर रेषांना एम या छेदिकेने छेदले असता एक्स आणि बी हे आंतरकोन पूरक असतात. एक्स आणि बी यांची बेरीज 180, एक्सची किंमत 75 आहे. 75 अधिक कोन बी बरोबर 180, 75 पलीकडे गेले, 180तून 75 गेले 105, कोन बी बरोबर 105. ओके, त्यानंतर सरळ रूप द्या. पुढचा प्रश्न आहे सी, त्यातला उपप्रश्न 7x अधिक 4y वजा 5 झेड कंसाचा वर्ग वजा 7x अधिक 3y कंसाचा वर्ग, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग म्हणजे ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2 AB अधिक 2 BC अधिक 2 AC. या स्वरूपातच पहिल्या पदाचा वर्ग 49 एक्स वर्ग, दुसऱ्या पदाचा वर्ग 4 वायचा वर्ग 16 वाय वर्ग, तिसऱ्या पदाचा वर्ग वजा पाय झेड कंसाचा वर्ग अधिक 25 झेड वर्ग. ओके, त्यानंतर वजा कंसामध्ये याचा विस्तार करायचा 7x अधिक 3y कंसाचा वर्ग याचा विस्तार, पहिल्या पदाचा वर्ग 7 7 49 कंसामधले वजा 49 एक्स वर्ग, 7 त्रिकी 21 दोन्ही 42 अधिक 42 एक्स वाय, बाहेर वजा चिन्ह आहे तसे ठेवले, आणि आता अधिक 9 वाय वर्ग दुसऱ्या पदाचा वर्ग. ओके, इथे 49 एक्स वर्ग, पुन्हा एकदा पहा 7चा वर्ग 7 एक्सचा वर्ग 49 एक्सचा वर्ग 4 वायचा वर्ग 16 वाय वर्ग वजा 5 झेडचा वर्ग 25 झेड वर्ग, पहिल्या दोघाचा गुणाकार 7 चौक 28 एक्स वाय अधिक 56 एक्स वाय, पहिलं दुसरं अधिक वजा वजा 5 चौक 20, 20 दुनी 40 वजा 40 वाय झेड वजा 40 वाय झेड, पहिलं तिसरं 7 5 35 वजा 35 त्याची दुप्पट वजा 70 एक्स झेड. ओके, त्यानंतर याचा हा विस्तार आहे 49, याचा विस्तार केला आहे 7 त्रिकी 49 एक्स वर्ग, 7 त्रिकी 21 दोन्ही 42 एक्स वाय अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 9 वाय वर्ग. ओके, ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार वापरला आहे, हा कंस सोडला आहे वजा 49 एक्स वर्ग वजा 49 एक्स वर्ग वजा अधिक वजा 42, बाहेरच्या सदा पदा वजा चिन्हामुळे याची चिन्ह बदलली, वजा 49 एक्स वर्ग वजा 49 एक्स वर्ग वजा 42 एक्स वाय आणि वजा 9 वाय वर्ग. ओके, 16 वाय वर्ग हे 49 एक्स वर्ग वजा 49 एक्स वर्ग गेले, 16 वाय वर्ग जवळ या ठिकाणी वजा 9 वाय वर्ग आणलेले आहेत, अधिक 25 झेड वर्ग तसंच अधिक 56 एक्स वाय तसंच वजा 42 एक्स वाय तसंच वजा 40 वाय झेड तसंच वजा 70 एक्स झेड तसंच. ओके, 49 एक्स वर्ग हे गेलेत, अधिक 49 वजा 49, लास्ट 16 वाय वर्ग 9 वाय वर्ग गेले 7 वाय वर्ग अधिक 25 झेड वर्ग अधिक 56 एक्स वायमधनं 42 एक्स वाय गेले अधिक 14 एक्स वाय वजा 40 वाय झेड वजा 70 एक्स झेड. ओके, प्रश्न पहिला पूर्ण झालेला आहे. दुसरा प्रश्न सर्वरूप द्या. वर्गमुळात वजा 2197 भागिले 64चं घनमूळ. या ठिकाणी 13, 2197चं घनमूळ 13 आहे, म्हणून वजा चिन्ह असल्यामुळे वजा 13 गुणिले वजा 13 गुणिले वजा 13 हे वर्गमुळात आहे आणि भागिले 64चं 4 गुणिले 4 गुणिले 4. या ठिकाणी वजा 13चा घनचं घनमूळ आहे, त्यामुळे वजा 13, 4चं घनाचं घनमूळ म्हणजे 4. ओके, याचं उत्तर वजा 13/4. त्यानंतर बी त्यातला पिशवीत दूध भरणाऱ्या यंत्राद्वारे 5 मिनिटात अर्ध्या लिटरच्या 200 पिशव्या भरल्या जातात, तर 5000 पिशव्या भरण्यासाठी किती वेळ लागेल? 200 पिशव्या भरण्यासाठी 5 मिनिटं वेळ लागतो, 5000 पिशव्या भरण्यासाठी 1 मिनिट वेळ लागतो असं म्हणा. ओके, पुढं 200ला 5 तर म्हणजे गुणले 5000ला किती? 200ला 5, 1 2 1 2 0 गेल्या, 50ला 2 भागले की 25 आलं आणि 25 गुणले 5 125 मिनटं, म्हणजे 5000 पिशव्या भरण्यासाठी या ठिकाणी 125 मिनटं म्हणजे 2 तास 5 मिनिटे लागतील. ओके, प्रश्न दुसऱ्यातला सी उपप्रश्न, त्रिकोण ABC हा समभुज त्रिकोण आहे आणि त्याची बाजू 12 सेमी आहे, तर रेख AD आणि रेख BE मध्यग आहेत. रेख AD आणि रेख BE मध्यग आहेत, तर BG व DG, BG व DG यांच्या किमती काढा. आता त्रिकोण ABC हा समभुज त्रिकोण आहे, त्याच्या तिन्हीच्या तिन्ही बाजू 12 सेंटीमीटर आहेत, AB BC AC 12 semi आहेत आणि AD आणि BE मध्यग आहेत. AD आणि BE मध्यग आहेत. मग मध्यग आणि उंची, समभुज त्रिकोणाची मध्यग आणि उंची एकच रेषाखंड असतो, म्हणजे समभुज त्रिकोणाची AD ही उंची पण आहे आणि ती मध्यगा पण आहे. समभुज त्रिकोण ABCची BE ही मध्यगा पण आहे आणि उंची पण आहे. ओके, कारण समभुज त्रिकोण आहे म्हणून. त्यामुळे समभुज त्रिकोणाची उंची AD बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 3/2. समभुज त्रिकोणाची उंची आहे AD, AD बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 3/2, बाजू 12 आहे, बेसक्क 12, 6 वर्गमुळात 3 ही AD आली. AD आणि BE समानच, AD आणि BE समानच आहेत, मध्यगा एकरूप असतात, उंची एकरूप असतात, मध्यगा आणि उंची एकच आहेत, त्यामुळे AD आणि BE 6 वर्गमुळात 3. बिंदू G हा गुरुत्वमध्य, तो गुरुत्वमध्य हा मध्यगेस 2:1 प्रमाणात विभागतो, म्हणजे AD आणि BE या दोन मध्यगा G मध्ये विभागतात. म्हणजे AG 2 असेल तर GD 1, 2:1 प्रमाणात विभागतात. त्याच पद्धतीने GE 1 आणि BG 2, 2:1 प्रमाणात विभागतात. त्यामुळं या ठिकाणी BG बरोबर समान भाग 3 झाले म्हणजे AGचा पुन्हा अनेक भाग केला तर ADचे 1, 2, 3 भाग झाले. यातला जो GD आहे किंवा BG आहे हा BG 2/3 BE एवढा आहे. ओके, सरळ आहे. 6 वर्गमुळात 3 म्हटल्यानंतर हा 4 वर्गमुळात 3 आणि हा 2 वर्गमुळात 3, 4 वर्गमुळात 3 आणि 2 वर्गमुळात 3 6 वर्गमुळात 3 झालं. पहा सोडवलं इथं BG 2/3 BE, BE 6 वर्गमुळात 3 आहे, 3 6ला 3 2 6, बे 2 4 वर्गमुळात 3 सेमी BG आणि DG 1/3 हा DG. Okay, 2 1 म्हणजे या ठिकाणी 6 छेद वर्गमुळात 3ची 1/3 पट. इथं 2/3 आणि 1/3 यांची बेरीज घेतली तर 1 येते. 1/3 गुणिले 6 वर्गमुळात 3, 3 2 6, 2 वर्गमुळात 3 सेमी DG. DG 3 2 वर्गमुळात 3 सेमी आणि BG 4 वर्गमुळात 3 सेमी. ओके, BG 4 वर्गमुळात 3 सेमी आणि DG 2 वर्गमुळात 3 सेमी. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेल आणि व्हिडिओ शेअर करा. येणाऱ्या गणित प्रज्ञा परीक्षेसाठी सर्वांची गुणवत्ता वाढो या नमुना प्रश्नपत्रिका अवलोकण्यात यावी. यापुढील प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.